नमस्कार, मी भारती, श्रेयाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवते साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये biscuit cake. त्यासाठी लागणारे साहित्य बघू. एक वाटी दूध घेतले, हे मी दोन बिस्किट पुडे घेतले, इनो पाकिट घेतले एक, वेलची चार पाच सोलून घेतलेत, साखर एक चमचा घेतली, हे बदामाचे काप घेतलेत, तूप घेतले एक चमचा. आपण हे बिस्किट फोडून घेऊ. हा cake पटकन होतोय. असे तुकडे करून मिक्सरला लावून घ्यायचे. आपण हे चार पाच वेलची घेतलेल्या, ते वेलची टाकू आपण. एक चमचा साखर टाकू. जास्त साखर टाकेल तर cake व्यवस्थित फुगत नाही, असं एकदम जाळी छान येत नाही. ह्याची आता आपण मिक्सरला पावडर करून घेऊ. हे बघा, आपण मिक्सरला अशी पावडर बनवून घेतली. आपण ही पावडर आता काढून घेऊ. आपण दूध घेतलेलं एक वाटी, ते थोडं थोडं दूध टाकून आपण मिक्स करून घेऊ. एकदम जास्त दूध टाकायचं नाही, थोडं थोडं करून दूध टाकायचं. हे बघा, आपण असं छान हे फेटून घेतले.
आपण एक वाटीतलं दोन तीन चमचे दूध ठेवलंय. एक पाच मिनिट आपण असंच बाजूला ठेवून देऊ. आपण तूप लावून घेऊ पातेलमध्ये. आपण हाताने तूप लावून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित लागतंय तूप. तुम्ही तुपाऐवजी तेल पण लावू शकताय पातेलला. हे बघा, आपण पातेल्याला तूप लावून घेतले. आता हे आपण पाच मिनिटं झाले. हे बघा, हे परत एकदा असं आपण हे बिस्किटाची पावडर पूर्ण दुधामध्ये फेटून घेऊ छान. त्यामध्ये आपण आता इनो टाकू. हे इनो टाकलाय आपण, त्यावरती आता दूध टाकू. हे बघा, असं छान मिक्स करून घेऊ. हे आपण छान असं मिक्स करून घेतलं की जाळी छान येते cake ला. हे मिश्रण आपण आता तूप लावलेल्या पातेल्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, आपण सगळं मिश्रण ह्यात काढून घेतले. हे आता आपण cake तयार व्हायला ठेवून देऊ पातेलं. हे बघा, मी एक दहा मिनिटं बारीक गॅसवरती पातेल गरम व्हायला ठेवलंय. तुम्ही त्यामध्ये खाली रिंगच्या अगोदर मीठ टाकून पण ठेवू शकताय, पण मी फक्त रिंग ठेवली. त्याच्यावरती आपण हे केकचं पातेल ठेवून देऊ. हे एक आपण दहा मिनिटं असं झाकून ठेवू. गॅस कमी ठेवायचा.
हे बघा, आपले दहा मिनिटं झालेत. आपण हे काढू. आपण हे बदाम घेतलेले, ते बदाम आपण ठेवून देऊ त्याच्यावरती. अगोदर बदामाचे काप टाकले तर ते काप सगळे केकमध्ये आतमध्येच जातात, वरती राहत नाही, त्यामुळे आपण थोडंसं लेट टाकतोय. हे बघा, आपण बदामाचे काप वरतून टाकून घेतले. आता आपण हे पंधरा मिनिटं असंच झाकून ठेवू. हे बघा, आपले झाले तीस मिनिटं, आपण हे काढून घेऊ. हे बघा, आपला cake छान झालाय. आपण हे काढून घेऊ. हे बघा, आपला cake तयार आहे. आपण आता हे हा थंड झालाय cake, आपण ताटामध्ये काढून घेऊ. अगोदर हा आपण साईडने असा चाकूने ते कडा मोकळ्या करून घ्यायच्या. हे बघा, आपला cake तयार आहे. एकदम असा स्पंची असा cake तयार आहे. हे बघा, आपला एकदम स्पंची असा cake तयार आहे. आपण हा कट करून बघू. हे बघा, चाकूला अजिबात लागत नाही. हे बघा, cake आपला छान असा तयार आहे. तुम्ही पण असा नक्की ट्राय करा. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.